वारकरी संप्रदायाचा विचार जगभर पोहोचवण्यासाठी विविध उपक्रमांचे आयोजन करणार सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार. औसा येथे तीन दिवसीय कीर्तन महोत्सवाचे उद्घाटन. जगाला हेवा वाटावी अशी समृद्ध परंपरा असलेल्या वारकरी संप्रदायाचा विचार जगभर पोहोचवावा यासाठी राज्य शासनाचा सांस्कृतिक कार्य विभाग प्रयत्नशील आहे. यासाठी संत ज्ञानेश्वर यांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या माध्यमातून परदेशातही विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी सांगितले. औसा येथील श्रीनाथ मंगल कार्यालय येथे राज्याच्या सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीने आयोजित तीन दिवसीय कीर्तन महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. यावेळी औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार, सुधाकर इंगळे महाराज यांच्यासह पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत ज्ञानेश्वरांनी अवघ्या जगाच्या कल्याणाची मागणी देवाकडून करून वैश्विक कल्याणाचा विचार मांडला. हाच विचार घेऊन वारकरी संप्रदायाने आपली वाटचाल केली. या परंपरेचा वारसा पुढे नेण्यासाठी सांस्कृतिक कार्य संचालनालयाने कीर्तन महोत्सव आयोजित केला आहे. वारकरी परंपरेचा समृद्ध वारसा लाभलेला औसा नगरीत हा महोत्सव होत असल्याचा आनंद ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केला. तसेच यावेळी त्यांनी महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या दुःख दूर करून त्यांच्या जीवनावर सुख शांती यावी अशी प्रार्थना श्री विठ्ठलाच्या चरणी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राज्य घडवण्याचा संकल्प केला आहे. विकासाकडे वाटचाल करताना आपली विरासत म्हणजेच आपल्या समृद्ध परंपरेचेही जतन करण्याचा संदेश प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिला आहे. त्यानुसार राज्यातील विविध पुरातन वास्तू, समृद्ध परंपरा यांचे जतन करण्याचे काम मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे सांस्कृतिक कार्य मंत्रालयाने हाती घेतले आहे, असे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार म्हणाले. वारकरी संप्रदायाचा विचार जगभर पोहोचवावा असा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. त्यासाठी परदेशातही कीर्तन महोत्सवासारखे विविध उपक्रम राबवून वारकरी परंपरेची ओळख करून दिली जाईल, असेही त्यांनी सांगितले. औसा तालुका परिसराला वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा लाभली आहे. हा परिसर विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेला आहे. या नगरीत सांस्कृतिक कार्य संचालनालयाने कीर्तन महोत्सव आयोजित केला, त्याबद्दल आमदार अभिमन्यू पवार यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचे आभार मानले.
पण ही जी परंपरा आहे या ठिकाणी मी अभिनंदन करेन की औसा काय निवडलं तर औशामध्ये ही परंपरा आहे. साधारण तीनशे वर्षापासूनचा या वारीचा इतिहास आहे. पंढरीची वारी यांची आहे.
इथं जे आपण त्यांचं नाव ऐकलं आहे, हरिभक्त परायण आमचे महाराज जे आहेत, आपले संस्थांचे सहअध्यक्ष आहेत, ते इथलेच आहेत. गुरुबा महाराज त्यांच्या गादीचा त्यांचा मान आहे, ते इथलेच आहेत. कारण गहिनीनाथ महाराजांच्या माध्यमातून, गुरुबांच्या माध्यमातून औसाच नाही तर संपूर्ण हा परिसर आणि बाजूचा कर्नाटकचा काही भाग आणि आंध्र प्रदेशचा काही भाग हा संपूर्ण या विठ्ठल भक्तीनं रंगमय झालेला आहे. म्हणून या ठिकाणी आपण कीर्तन महोत्सव दिल्याबद्दल मी आपले बहुत आभार मानतो आणि डिपार्टमेंटचाही अभिनंदन करतो. आणि या निमित्ताने एका महोत्सवाच्या उद्घाटनाला आपण आला, आपला अतिशय व्यस्त शेड्यूल बघितला सकाळपासून आणि आपण ऑलरेडी एक तास लेट आहात. त्यामुळे मूळ जो कार्यक्रम संघाचा कार्यक्रम आता आपल्याला लातूरला आहे, त्या कार्यक्रमाला उशीर होतोय. पण या निमित्ताने एकच सांगेल की संपूर्ण औसा नगरी आज आपल्या स्वागताला सज्ज झालेली आहे आणि औसा नगरीतले सगळे भाविक आहेत. या ठिकाणी महिन्याची वारी असलेले अनेक भक्त आपल्यासोबत होते, ज्यांची पंढरपूरची महिन्याची वारी आहे, त्यात मी एक वारकरी आहे, माझ्याही वडिलांची पूर्णाची महिन्याची वारी असते. त्यामुळे वारकरी परंपरेमध्ये आपण आलात आणि आपल्याला या निमित्ताने या गादीचा आशीर्वाद भेटला. या गादीचा आशीर्वाद भेटणं सुद्धा एक फार मोठं पुण्याचं काम आहे. त्यामुळे या गादीचा आशीर्वाद, विठ्ठलाचा आशीर्वाद आपल्याला भेटलेला आहे. आपल्या संपूर्ण मनोकामना पूर्ण व्हाव्या अशी या गादीचरणी पुन्हा प्रार्थना करतो आणि मी तुम्हाला माहिती देतो. धन्यवाद.
आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम तर विठोबाच्या चरणी नतमस्तक होतो, पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो आणि एकच मनोकामना करतोय, ती म्हणजे या महाराष्ट्रातील, या देशातील सामान्य माणसाचं काही दुःख असेल ते त्या दुःखाचं हरण कर, काही जगण्यामध्ये त्याच्या विघ्न येणार असतील तर ती विघ्न दूर कर आणि या सामान्य नागरिकांना सुख, शांती, समाधान, आनंद, ब्रह्मानंद हा सातत्याने मिळो अशी विठोबाच्या चरणी प्रार्थना करतो. हा कीर्तन महोत्सव या ठिकाणी औसात करण्यामागचं कारण आमचे मित्र अभिमन्यू पवार यांनी सांगितलंय, खरं आहे. महाराज, ही भूमीच पावन भूमी आहे. आमच्या वारकऱ्यांची प्रथा, परंपरा, संस्कृती ही जगाला हेवा वाटणारी अशा पद्धतीची संस्कृती आहे, परंपरा आहे. भक्तिपंथ, लोककला, लोकपरंपरा याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे म्हणून या कीर्तन महोत्सवाची योजना आहे, हे मला या ठिकाणी प्रमुखता सांगायचं आहे. अजून एक महत्वाचं कारण आहे, माऊलीच्या नावाने आम्ही जगतो, माऊलीच्या नावाने आम्ही जगण्यातला आनंद घेतो. ती माऊली आमची ज्ञानेश्वर माऊली. त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या जन्म जयंतीचं साडेसातशेवं हे वर्ष आहे. आता विश्वात्मके देवो, जगाला गवसणी घालण्याचा विचार पर्यावरणाच्या रक्षणासाठी सर्वात प्रथम भूमिका मांडणारा माझी माऊली होती. प्राणी मात्रांची चिंता करणारी, त्यांना सुद्धा जे पाहिजे ते मिळो या पद्धतीची भूमिका जगात पहिली मांडणारी माझी माऊली होती. माझ्या माऊलीने हे द्वार ज्ञानाची, विज्ञानाची, संवेदनाची, संवेदनशीलतेची, अध्यात्माची ही सामान्य गोरगरीब माणसासाठी खुली केली, ती माझी माऊली आहे. आणि या माऊलींच्या साडेसातशेव्या जन्म जयंतीच्या वर्षाला पूर्ण राज्यभर विविध कार्यक्रमांचं आयोजन तर आम्ही करूच, पण मला आज या ठिकाणी मुद्दामून घोषणा करायची आहे, केवळ महाराष्ट्रात नाही माझ्या बंधू भगिनींनो, तर माझ्या माऊलींचे विश्वा विचार विश्वाला गवसणी घालणार आहेत, म्हणून जगातल्या काही परदेशात सुद्धा संत ज्ञानेश्वरांचे ज्ञानेश्वरी विचार आम्ही पोचवायचं ठरवलं. अभिमन्यूजी, स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी अमेरिकेतली सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी आहे. त्या स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा माझ्या माऊलींचं कीर्तन, भजन आणि टाळ मृदुंग अमेरिकेतला स्टॅनफोर्ड मध्ये सुद्धा वाजवायचे आणि कीर्तन करण्याचा नियोजनाचा भाग आम्ही केलेला आहे. खरं तर जगाला ओरडून सांगायला पाहिजे, माझी माऊली तर माझी संत आहे, माझी देव आहे. पण या ठिकाणी आजच्या भाषेत ज्याला साहित्य म्हणतात ती मूळ साहित्य निर्मिती ज्ञानेश्वरीतून माझ्या माऊलीने केली, तेही सोळाव्या सतराव्या वयात असताना. मग माझा प्रश्न आहे जगाला की असा कोण बालक बालक साहित्यिक आहे की ज्याने वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षी अध्यात्म, स्वशोधन, परमात्मा, भक्तिपंथ, पर्यावरण, जगण्याची पद्धत, प्राणी मात्र या सगळ्याबद्दल थेट लिहिलंय असं साहित्य माऊली माझी सोडून अन्य कोण आहे? नाही आहे जगात कोणी बालक साहित्य. आणि म्हणून ही उच्च परंपरा, ही उच्च बुद्धिमत्ता, उच्च साहित्य आणि उच्च परंपरा आमची वारकऱ्यांची ही जगभर पोहोचवणं आमचं कर्तव्य समजून माननीय देवेंद्र फडणवीसजीच्या नेतृत्वातल्या सरकारने हा निर्णय केला आणि देवेंद्रजींनी मला सांगितलं, तू हे काम केलं पाहिजेस. तुलना होऊ शकत नाही, तुलना मी करत नाही, गैरसमज नको. पण जगात काही लोक ढंडोरे पिटवतायत, शेक्सपियर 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 आहे उत्तम. शेक्सपियर पंधराव्या शतकातला आहे, माझी माऊली तर बाराव्या तेराव्या शतकातली आहे, शेक्सपियर तर पंधराव्या शतकातला. आणि म्हणून अशी ही परंपरा ज्यामध्ये भक्ती पंथ आणि त्यातला मुक्तीचे दरवाजे उघडले जातील असा विश्वास, आणि ते करताना सुद्धा टाळ मृदुंगाचा नाद म्हणजे नाद ब्रह्म आणि संतांचे विचार म्हणजे ब्रह्मविचार घेऊन परब्रह्माचा आनंद घेणारी प्रथा परंपरा ही आपल्या महाराष्ट्रात संत परंपरेमध्ये आणि वारकऱ्यांमध्ये दिसते. त्याचं माध्यम कीर्तन आहे, त्याचं माध्यम कीर्तन आहे. आणि म्हणून गद्य कीर्तन पण आहे, पद्य कीर्तन पण आहे, नारायणी कीर्तन पण आहे. आणि या कीर्तनातून दिला जाणारा संदेश आध्यात्मिक तर आहेच, पण सामाजिक आहे, राष्ट्रीय आहे. विविध विषयांवर सुद्धा आमचे कीर्तनकार आपल्या सगळ्यांसमोर येत असतात. आता महिला कीर्तनकार पण माझ्या भगिनी कीर्तनाचं काम करतायत. आणि म्हणून समृद्ध महाराष्ट्र आणि विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत करण्याचा निर्णय देवेंद्रजींनी केला आहे. आणि माननीय नरेंद्र मोदीजीच्या सरकारने ठरवलं, आम्हाला विकासाची नवीन नवीन दालनं उघडायची आहेत, पण ती केवळ पायाभूत, भौगोलिक, तंत्रज्ञ, शास्त्रीय एवढ्या पुरताच नाही, तिथं करायचीच आहे. पण आम्हाला समृद्ध भारत, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र करताना विरासत, आमचा पूर्व इतिहास, आमचा परंपरा, त्याच्याबरोबर विरासतचे विकास तर करायचा आहे. आणि म्हणून आमची विरासत ही आमची संत परंपरा आहे. आणि या परंपरेचं जतन, संवर्धन आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं. समोरचा माझा वारकरी पाया पडला तर मी पण त्याच्या पाया पडलं पाहिजे, ही भावना जगात कुठे दिसेल अशक्य आहे. मला या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करायचा आहे की बारा गडकिल्ले आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वर्ल्डच्या युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून त्या ठिकाणी घोषित करायला लागला. तो प्रस्ताव आम्ही घेऊन गेलो देवेंद्रजींच्या नेतृत्वात, त्याला यश मिळालं. जगात बारा किल्ले एकत्र जागतिक वारसा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे झाले. माझे महाराज पण संत परंपरेवर विश्वास ठेवणार आहोत. आणि ज्यावेळेला आम्ही तिकडे म्हटलं पॅरिसमध्ये, की महाराजांचं वर्णन उपभोग शून्य स्वामी. स्वामी असा, राजा असा की त्या त्याला स्वतःला उपभोगासाठी काहीच नाही. उपभोग शून्य स्वामी. तोंडात बोटं घातली हो त्या पॅरिसच्या सगळ्या लोकांनी. असा कसा, how the king can be like this who doesn't want to have and consume for himself. स्वतःसाठी काही नाही मिळवणारा राजा कसा असू शकतो? मग त्यांना आम्ही म्हटलं की अजून एक प्रस्ताव आम्ही घेऊन येतोय, तो वर्ल्ड युनेस्कोमध्ये आमच्या वारीची परंपरा, शिस्त, नियम ही जगाचा वारसा म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव आम्ही घेऊन जातोय. आणि ते सांगताना जेव्हा मी महाराज म्हटलं त्यांना की इथे वयाने मोठा माणूस सुद्धा लहान वयाच्या असलेल्या माणसाला पाया पडतो, तो how it can be possible? आणि लहान माणूस तर मोठ्यांच्या पाया पडतोच पडतो. How it can be possible? कारण आम्ही या प्रथा परंपरेचे, संस्कृतीचे, धर्माचे आहोत की तुझ्यात आणि माझ्यात आत्मा एकच आहे, आपला परमात्मा एक आहे आणि त्याचं चिंतन केलं पाहिजे. हा विचार त्यांना पटायला लागलाय. ही ताकद आपल्या वारकऱ्यांमधली आहे आणि म्हणून या कीर्तन महोत्सवाचं आगळं वेगळं महत्व आहे. मला विशेष धन्यवाद द्यायचे आमचे आमदार मित्र अभिमन्यू पवार यांचे की त्यांनी मला सांगितलं, भाऊ कीर्तन महोत्सव करता राज्यभर माझा विरोध नाही, पण तुम्ही माझ्या औशामध्ये जर कीर्तन महोत्सव केला नाही तर तुम्हाला मी सोडणार नाही. आणि म्हणून त्यांच्या आग्रहाने आणि तुमच्या प्रेमाने या औसामध्ये आज या कीर्तन महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आपल्या सगळ्यांबरोबर अजून वेळ काढण्याची इच्छा आहे, पण अजून तीन कार्यक्रम पुढचे आहेत, त्यासाठी परवानगी मागतो आणि आपल्यातनं रजा घेतो. रामकृष्ण हरी.